नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कदम. माझ्या YouTuber Prashant Kadam या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि आज अशा एका ठिकाणी आपण आलो आहे की ज्या ठिकाणी लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म झाला आहे, असा लक्ष्मी विलास पॅलेस, जो कोल्हापूरच्या कसबा बावडा परिसरामध्ये आहे. आणि ह्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता आणि पुढे कोल्हापूरच्या गादीवरती दत्तक वारस म्हणून ते राजा म्हणून हा नंतर त्यांची नेमणूक झाली होती. तर आता जस्ट मी ह्या पॅलेसच्या आवारामध्ये आलो आहे आणि पॅलेसची एक एक इमारत तुम्हाला आता दाखवतो. शाहू महाराजांचा जिथं जन्म झाला ती खोली आता बंद आहे इथे. त्यामुळे इथे पुढे जे केअरटेकर्स आहेत त्यांना विनंती करून बघतो ते. ह्या राजवाड्याच्या आवारामध्ये कुठेही फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंगला परमिशन नाही आहे. त्याच्यासाठी त्यांनी दंड लावलेला आहे. इथे नोटीस पण आहे त्याची. इनफॅक्ट मी आता काही ठिकाणी शूट करत असताना पण त्यांनी मला व्हिडिओ शूटिंग बंद करायला सांगितलं. सो त्यामुळे प्रत्येक ठिकाणाचं शूटिंग करणं इथे पॉसिबल होणार नाही आहे. आत्तासुद्धा मी हे झालं त्यावेळेचं ॲम्पी थिएटर. काही सांस्कृतिक कार्यक्रमासाठी ही अशी समोरची स्टेज असायची आणि जे रॉयल फॅमिलीतले लोक, हे मातब्बर लोक हे इथे बसून त्या कार्यक्रमाचा आनंद घेत. आणि हे इथे जे आहे हे राधानगरी धरणाची ही प्रतिकृती बनवली इकडे. म्हणजे अजून तिथे पाणी सोडलेलं नाही आहे, बट ही एक मिनी प्रतिकृती.
शाहू महाराज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे राधानगरी धरण. आणि त्या राधानगरी धरणाची कहाणी पण तशीच आहे की ज्यावेळेला कोल्हापूर सुजलाम सुफलाम करायचं ठरवलं महाराजांनी, त्यावेळी त्यांनी राधानगरी हे धरण बांधायचं ठरवलं. आणि त्या धरणासाठी एवढा खर्च येणार होता की त्यामध्ये जी सरकारी तिजोरी होती ती अगदी रिकामी होईल एवढा खर्च येणार होता. त्यामुळे त्यांचे जे सल्लागार होते त्यांनी त्यांना त्यावेळेला सांगितलं होतं की महाराज, तुम्ही हा जो घाट घातला आहे पण ह्यामध्ये एवढा खर्च होईल की आपली तिजोरी खाली होईल, रिकामी होईल. तर महाराजांनी हे सांगितलं त्यावेळेला की जर माझा कोल्हापूर, माझी करवीर नगरी जर हिरवीगार होणार असेल, सुजलाम सुफलाम होणार असेल, तर भले माझी सरकारी तिजोरी रिकामी झाली तरी मला चालेल. आणि म्हणून त्यांनी राधानगरी धरण बांधलं होतं. तर त्यामुळे राजवाड्याच्या आवारामध्ये व्हिडिओ शूटिंगसाठी परवानगी नाही आहे. त्यामुळे मला मुख्य मुख्य ठिकाणं जी होती, जसं म्युझियम आहे, त्यांचे जुने काही फोटोज आहेत, किंवा शाहू महाराजांचं जन्मस्थान म्हणजे जी खोली, ज्या खोलीत त्यांचा जन्म झाला होता ती खोलीही आपण तिथेही व्हिडिओ शूटिंग करता येत नाही किंवा फोटो काढता येत नाही आहेत. सो त्यामुळे मी शक्यतो जेवढं बाहेरून मला जेवढं व्हिडिओ शूटिंग करणं शक्य होतं तेवढंच मी केलं आहे. आणि ही काही दगडी शिल्प इथे ठेवलेली आहेत आणि ह्या सगळ्याचेच व्हिडिओ मी चोरूनच घेतोय, कारण इकडे ह्या पूर्ण आवारामध्ये कुठेही व्हिडिओ शूटिंगची परमिशन नाही आहे.